त्या दोघींनी कधी हातात पाटीपुस्तक घेतलं नाही ना कधी शाळेत गेल्या, पण तरी दहावीच्या परीक्षेत अठ्ठ्याण्णव टक्के गुण मिळवले. एकीचं वय आहे पंचावन्न वर्ष आणि दुसरीचं वय आहे पासष्ट वर्ष. आश्चर्य वाटलं ना? पण यवतमाळच्या या आजींनी सगळ्यांनाच असा सुखद आश्चर्याचा धक्का दिलाय. Yavatmal तालुक्यातल्या अकोला बाजार गावच्या मीरा मोतीराम पेंदोर आणि बाभुळगाव तालुक्यातल्या घारफळ गावच्या सुशीला पूजाराम ढोंक या दोन आजींनी हे अव्वल यश मिळवलंय. उतार वयात शिक्षणाची संधी मिळाली, मग काय, या दोघींनी मन लावून अभ्यास केला आणि अठ्ठ्याण्णव टक्के गुण मिळवत या संधीचं सोनं केलं. शेतात राबणारे हे हात प्रौढ असाक्षर वर्गात आले आणि लिहिते झाले. एकूण बारा हजार चारशे बावन्न प्रौढांनी ही परीक्षा दिली होती. त्यात अकरा हजार दोनशे एकाहत्तर प्रौढांनी बाजी मारली. पण मीरा आजी आणि सुशीला आजींनी अठ्ठ्याण्णव टक्के यश मिळवत सगळ्यांनाच चकित केलं. शिकवणी लावून अव्वल यश मिळवण्याच्या जमान्यात या दोन आजीबाईंनी जे यश मिळवलंय त्याने तरुणाईलाही नवल वाटेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.